बऱ्याचदा दूध नासलं की मग आपण त्याचं पनीर बनवायला घेतो, पण कधी तुम्ही अशी नासलेल्या दुधाची दूध बुंदी बनवली आहे का? हा दुधापासून बनलेला मस्त असा गोडाचा पदार्थ आहे. कधीतरी तुम्ही पण एकदा नक्कीच बनवा. नमस्कार, मी ऋतुजा. आज सकाळी काय झालं ना, दूध गरम करायला काढलं आणि दूध खराब झालं. आता दूध एवढं जास्त पण नव्हतं आणि कमी पण नव्हतं. जर दूध जास्त असतं तर मी त्याचं पनीर बनवलं असतं, पण आता एवढ्याशा दुधाचं पनीर तरी किती बनणार ना. तर म्हणलं चला आज ना दुधाची मस्त अशी आपण दूध बुंदी करूया. आता ही दूध बुंदी बऱ्याच जणांकडे ह्याला म्हणजे ह्या पदार्थाला वेगवेगळ्या प्रकारचं नाव असेल, तर माझ्या माहितीप्रमाणे तरी याला दूध बुंदीच म्हणतात. तर हा पदार्थ चवीला खूप छान लागतो. तर ती कशी बनवायची आपण लगेचच पाहूया. तर तुम्ही इथे बघू शकता मी दूध तापायला ठेवलेलं, तर दुधाच्या नाशा म्हणजे गाठी गाठी झालेल्या आहेत. आता जर हे आपण म्हणजे बऱ्याच ठिकाणी माहिती आहे का हा पदार्थ खूप खाल्ला जातो, लहान मुलांसाठी पण म्हणजे खूप पौष्टिक आहे. तर हा पदार्थ आपल्याला बनवायचा असेल तर सगळ्यांनाच ही पद्धत माहीत असेल की दूध जर आपल्याला नासवायचं असेल तर त्यासाठी आपण त्यामध्ये लिंबू किंवा मग थोडंसं पाणी घेतलंय मी इथे, आणि थोडेसे एक चम्मच भरून आपल्याला इथे विनेगर टाकायचे आणि ते आपण ह्या दुधामध्ये मिक्स करायचे. विनेगर आणि पाणी आपण एकत्र करून दुधामध्ये जर मिक्स केलं तर दूध फाटलं जातं, किंवा मग जरी अर्धा लिंबू जरी पिला तरी हे दूध फाटलं जातं. विनेगर आणि पाणी टाकताना आपण दुधामध्ये डायरेक्ट टाकायचं नाही, कधीही पाणी विनेगरमध्ये टाकूनच टाकायचं, म्हणजे दुधाला डायरेक्ट अटॅक होत नाही. तर तुम्ही इथे पाहू शकता हे दूध ऑलरेडी फाटलेलं आहे, त्याच्यामुळे याच्यात छान अशा गाठी झालेल्या आहेत. हे दूध मी अगोदर छान असं गरम केलेलं, त्याच्यामुळे ह्या दुधाचा म्हणजे आता फाटल्याच्या नंतर नासल्याच्या नंतर त्याचा असा जो स्मेल येतो तो स्मेल येत नाहीये. तर आपण याची छान अशी दूधबुंदी बनवू शकतो. ज्या पद्धतीने आपण पनीर बनवतो सेम तीच प्रोसेस आहे, फक्त थोडीशी वेगळी आहे. तर तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ पहा, व्हिडिओ अगदी छोटासा आहे आणि पदार्थ सुद्धा खाण्यासाठी खूप छान लागतो. तर सर्वात अगोदर मी इथे एक मोठं भांडं घेतले आणि जी पुरणाची चाळणी असते आपली तर ती चाळण घेतली. तुम्ही कोणत्याही पद्धतीची चाळण घ्या आणि त्यावरती जे आपण जे दूध गरम करून घेतलेले, जे नासलेलं दूध आहे ते याच्यावरती टाकून घेतलं. आणि आता त्या दुधातलं म्हणजे नासलेलं दूध वेगळं होतं आणि जे पाणी आहे ते आपण या चाळणीतून छान असं गाळून घ्यायचंय. तुम्ही ते पाहू शकता जसं पनीरच्या भुर्जीसाठी आपण पनीर फोडतो त्याच पद्धतीने हे पनीरचे अगदी छोटे छोटे असे तुकडे झालेले आहेत. आता हे थोडेसे थंड होऊन द्यायचे आणि थंड होईपर्यंत म्हणजे त्यामधलं पाणी सुद्धा सगळं गळून जाईल. त्यानंतर बघा गॅसवरती एक छान असा मी इथे पॅन गरम करायला ठेवलाय, कढई किंवा पॅन गरम करायचा. आपल्याला यामध्ये ना घालण्यासाठी जास्तीचे कोणतेच पदार्थ लागत नाहीयेत, एकदम सोपी रेसिपी ही. तर यामध्ये जे फाटलेलं दूध वेगळं झालेलं होतं तर ती सगळी जी दुधाची बुंदी आहे ती सगळी मी ह्या पॅनमध्ये टाकून घेतली आहे. आता एक मिनिटभर आपण हे छान असं गरम झालेलं पॅनमध्ये कढईमध्ये परतून घ्यायचं, म्हणजे त्यामध्ये जे काही थोडंसं पाणी असेल ना तर ते पाणी म्हणजे निघून जाईल आणि ती जी दूध बुंदी आहे ती थोडीशी कोरडी होईल.
आता ही दूध बुंदी कोरडी 1 मिनिटापर्यंत करून घ्यायची आणि त्यानंतर आपण यामध्ये साखर ॲड करणार आहोत. साखर ॲड केल्याच्या नंतर बऱ्याचदा ह्या दूधबुंदीपासून आपण एक प्रकारची वेगळी म्हणजे बर्फी सुद्धा करू शकतो, पण परंतु अगदी सोपी पद्धत आहे की ही दूधबुंदी आपल्याला चवीला खूप छान लागते आणि अगदी सोप्या पद्धतीने बनते. तरी ते चवीनुसार जितकी लागणार आहे तितकी साखर मी यामध्ये ॲड केलेली आहे. साखर सुद्धा छान अशी आपण ह्यामध्ये परतून घ्यायची आहे. साखरेचं थोडंसं पाणी होतं तर ते 1-2 मिनिटभर आपण छान असं परतायचं, म्हणजे ही दूधबुंदी पातळ होणार नाही. अगदी जसे पनीरचे तुकडे करतो त्याच पद्धतीने ही दूधबुंदी राहील. आणि त्यानंतर आपण यामध्ये थोडंसं इलायचीची पावडर असते ती वेलची पावडर आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. तर तुम्ही इथे पाहू शकता थोडीशी अगदी अर्धा चम्मच इतकी वेलची पूड मी यामध्ये टाकलेली आहे. आता वेलची पुडीमुळे या दूधबुंदीला खूप छान असा सुवास येतो आणि चवीला म्हणजे खाताना सुद्धा चवीला खूप छान लागते. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपण साखर आणि वेलची पूड छान अशी या दूधबुंदीमध्ये मिक्स करून घ्यायची आणि इथे मस्त अशी दूधबुंदी आपली बनून तयार आहे. तर आता गणपती बाप्पा आहे, गणपती बाप्पासाठी पण आपण प्रसाद म्हणून हा पदार्थ बनवू शकतो किंवा इतर वेळेला काही छोटीशी पूजा वगैरे असेल तर हा पदार्थ आपण नक्कीच बनवू शकतो. त्या व्यतिरिक्त जर थोडंसं दूध असेल त्यापासून पनीर बनवता येत नसेल तर त्या दुधापासून आपण ही दूधबुंदी बनवून स्वतःही खाऊ शकतो आणि मुलं सुद्धा चवी म्हणजे खूप आवडीने खातात, कारण हा पदार्थ चवीला खूप छान लागतो. तर अशा इतक्या सोप्या पद्धतीने आणि अगदी कमी कमी वेळामध्ये ही दूध बुंदी बनवून इथे तयार आहे. हा पदार्थ खरंच चवीला खूप छान लागतो. तुम्ही आवर्जून नक्कीच एकदा ट्राय करा, कारण प्रत्येकाच्या घरामध्ये एकदा तरी असं दूध फाटलं जातं आणि दूध कमी असेल तर त्यापासून पनीरही बनवता येत नाही. धन्यवाद.